वंदे मातरम गीताची एकशे पन्नासाव्या वर्षपूर्ती, चंद्रपुरात सामूहिक गायनाचे आयोजन. चंद्रपूर जिल्हा क्रीडा संकुलात आज वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त सार्धशताब्दी महोत्सवाची भव्य सुरुवात झाली. कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य तसेच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी देशभक्तीच्या भावनेने वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन केले. यानिमित्ताने कौशल्य विकास विभागाच्या वतीने राज्यभर विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. देशप्रेम जागवणारा आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश देणारा हा महोत्सव जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. राष्ट्रगीतेच्या स्वराने आणि देशभक्तीच्या घोषांनी जिल्हा क्रीडा संकुल दुमदुमून गेले.
वन्दे सरला सुस्मिता.
नमस्कार. आज आम्ही इकडे दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहे. या निमित्ताने आज आम्ही इकडे एकूण येऊन विद्यार्थ्यांसोबत गान केले जाते. याच्यामध्ये जसे सन अठराशे पंच्याहत्तरला जेव्हा पहिल्यांदा अ, बंकिम चट्टोपाध्याय साहेबांनी जो गीत केला होता, त्याचा आम्ही उच्चारण केले. आणि याचा मूलभूत उद्देश हे आहे की जो जैसे या गीतने स्वतंत्रता सेनानीला प्रेरणा दिली होती, त्या प्रेरणा आजचा जो कुल युग आहे त्याच्यामध्ये घेऊन आम्ही आत्मनिर्भरता, एकता आणि आत्मनिष्ठासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. ते भावनामध्ये आम्ही इकडे मान्य जिल्हाधिकारी साहेबांची अध्यक्षतामध्ये हे कार्यक्रम घेतले होते.
नमस्कार. आज वंदे मातरम गायनाच्या दीडशे वर्षाच्या निमित्ताने सामूहिक गायन ऑर्गनाईज करण्यात आला. या निमित्ताने या गायनाच्या स्फूर्ती, ऊर्जा सर्व लोकांपर्यंत पोहोचवावे आणि त्याच्यामध्ये पण आपला पुढच्या पिढी जो आहे, आपला मुलं आहे, तो त्यांच्यामध्ये हे संदेश व्हावे याच्यासाठी आजचा एक कार्यक्रम होता. आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हा वंदे मातरम दीडशे वर्षाचा कार्यक्रम साजरा होत आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.